A I B A जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. A I B A right path, right path, right path. A I B A right path, right path, right path. A I B A don't challenge, don't challenge, don't challenge. A I B A don't challenge, don't challenge, don't challenge. A I B A march on, march on, march on. A I B A march on.
मीडियामध्ये आपले स्वागत आहे. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आपण शिवाजीनगर येथे महाराष्ट्र बँक येथे आलेलो आहे. आज आपण येथे आंदोलन क- कशासाठी करत आहेत त्याविषयी माहिती माननीय श्री, नाव सांगा सर आपलं.
Devidas Tuljapurkar, General Secretary, All India Bank of Maharashtra Employees Federation. Bank of महाराष्ट्रामध्ये आज देशभरातले जवळजवळ एक हजार बँक कर्मचारी लोकमंगल समोर धरणे धरण्यासाठी जमलेले आहेत. यांची प्रमुख मागणी बँकेमध्ये नोकर भरती करावी ही आहे. आज बँकेने सफाई कर्मचारी कॅडर अबॉलिश केला आणि ते काम कंत्राटी पद्धतीने दिलेलं आहे. त्याला संघटनांचा आक्षेप आहे. बँकेमध्ये आठशे शिपायांच्या जागा रिकाम्या आहेत, त्या बँकेने भरलेल्या नाही आहेत. बँकेमध्ये तीनशे शाखा अशा आहेत जिथे एकही क्लार्क नाही. गेल्या दहा वर्षामध्ये डेथ, रिटायरमेंट, रेसिग्नेशनच्या ज्या जागा नि- निर्माण झालेल्या आहेत त्याही बँकेने भरलेल्या नाहीत. ज्या काळामध्ये बँकेने मोठ्या प्रमाणावर ब्रांचेसची संख्या वाढवली, व्यवसाय वाढला, तरी देखील बँक रिक्रुटमेंट करत नाही. त्याचा कर्मचाऱ्यांवर अनिष्ट परिणाम होतोय, तसा ग्राहक सेवेवर देखील होतोय. हे लक्षात घेता आज हे सगळे कर्मचारी दरवाजावर जमलेले आहेत. जर व्यवस्थापनाने काही सकारात्मक भूमिका घेतली नाही तर वीस तारखेला एक दिवसाचा संप अटळ आहे.
A I B A march on, march on, march on. अरे महाबँक मैनेजमेंट होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे महाबँक मैनेजमेंट होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे न्याय तो
A I B A right path. A I B A long live.